जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. सकाळचे 8 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत आणि आपण एक ट्रिप कंप्लीट केलेली आहे मित्रांनो. तर आज आहे 26 नोव्हेंबर, मंगळवार. तर आपण काल जवळजवळ 2000 रुपये क्रॉस केले होते बिझनेसमध्ये आणि आज बघूया किती बिझनेस होतोय. ola उबेरला लॉग इन केलेलं आहे आपण तसं आणि जास्तीत जास्त बिझनेस करण्याचा प्रयत्न राहील मित्रांनो, कारण आता 1,500, 1200, 1,500वर काही होणार नाही. आता टार्गेट वाढावं लागेल, 2000 रुपये दिवसाला झालेच पाहिजे बिझनेस, तर काहीतरी उपयोग आहे आपला जगून, नाही तर काही उपयोग नाही आहे. तर चला, आता एक ट्रिप तर कंप्लीट झालेली आहे आणि 20ला 300 रुपये इन्सेंटिव्ह आहे आपला रेग्युलर, तो आहे तोच. चला तर मग बघूया आता काय होतंय, ती कुठली ट्रिप पडते आणि कुठला बिझनेस देतोय आपल्याला.
A few moments later.
Is on Google Pay for Business.
तर मित्रांनो, आपण आलोय सिम्बॉसिस कॉलेज किवळे येथे आणि कस्टमरला ड्रॉप केले. 102 रुपये आपण कॅश घेतले कस्टमरकडे आणि सारखं म्हणजे रेग्युलर कस्टमर आहे आपलं हे. हे बघा, हा पोरगा चाललाय, तो नोएल नाव आहे याचं, नोएल. चला तर मग आता इथून बघूया आपण, थोडा आतमध्ये शिरूया लोढाकडे त्या साईडला जाऊन तिथून ट्रिप एक्सेप्ट करूया. तर 93 रुपये भेटलेले आहेत आपल्याला. तर मित्रांनो, एक ट्रिप कंप्लीट झालेली आपली 135 रुपयाची आणि 12 रुपये कॅन्सलेशन वाटतं याच्यामध्ये आणि कस्टमर पक्का येडं जवळ होतं, त्यामुळे एक स्टार दिलाय कस्टमरला. तर बिलिंग किती झाले बघूया आता. 114 रुपये. तर मी माझ्या व्हिडिओमध्ये बोलतो की पहिले जे 2 तास असतात ना आपल्या बिझनेससाठी, ते खूप इम्पॉर्टंट असतात आणि त्या 2 तासातच म्हणजे जो पीक आवर असतो त्याच्यामध्ये चांगला बिझनेस होत असतो आपला. त्याच्यामुळं तुम्ही 8 वाजल्या म्हणजे 8 वाजता तरी ऑनलाईन कमीत कमी पाहिजेलच आणि त्याच्यातच धंदा होणार आहे तुमचा. तर आपले आता 360 रुपये झालेले आहेत आणि
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
ठीक आहे, धन्यवाद.
Received 49 rupees on Google Pay for Business.
College just गॅरेजवर जाऊन आले. किरकोळ काम होतं आपलं, फक्त एक चाकातून आवाज येत होता, मग लायनर घासून परत आलो, त्याच्यासाठी भरपूर वेळ लागला. तर ठीक आहे, होत राहतं. आतापर्यंत आपण 9 ट्रिप मारलेल्या आहेत आणि 550 रुपये अर्निंग झालेले आहे फक्त. तर आता 11:30 वाजलेले आहेत, दुपारून आपल्याला लय पळावं लागणार आहे लय. चला तर ओलाची एक पहिली राईड उचललेली आपण आज दिवसभरातली. तर ओलाची 3 किलोमीटरला 60 रुपये देतात आहे ola साहेब. चला तर मग जाऊया, निघूया. तर मित्रांनो, आपण आता CNG भरायला आलेलो आहोत भोंडवे पंपावर, भोंडवे पाटील पेट्रोलियम रावेत. तर आता CNG भरूया. नंबर आलाय आपला, थोडा CNG आहे आपल्या गाडीत तसा, हे बघा. तर 2 कांड्या आहेत, अजून फुल केलं की टेन्शन नाही संध्याकाळी. तर आपण आता आहोत पिंपरी.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर आता आपण आहोत सिटी प्राईड स्कूलच्या इथे, जे की आहे प्राधिकरणमध्ये, निगडी प्राधिकरणमध्ये. तर 53 रुपयाची ट्रिप आणली होती छोटीशी. तर मित्रांनो, आपण 4 वाजता निघालो होतो घरातून. तर 4 वाजता निघाल्यावर 2 ट्रिप आपल्या continue back to back cancel झाल्या, म्हणजे मी केल्या, कारण कस्टमरचं लोकेशन होतं चुकीचं. तर ठीक आहे, कॅन्सल केल्यानंतर वैतागलो मी आणि अक्षरशः म्हणलं ट्रिप पडते का नाही, पडते का नाही. आणि हिंजवडीची ट्रिप आली फेज 2ची, एम्बसी झोन, टेक झोन. तर तिथं ड्रॉप केलं कस्टमरला, 177 रुपये घेतले 12 किलोमीटरला. खूप कमी, खूप कमी भाडं भेटतं उबरमध्ये. फक्त ते मजबुरी आहे म्हणून ते मारावं लागतं, कारण rapido ओलाला एवढा बिझनेस नाही आहे तेवढा उबरला आहे स्वस्त असल्या कारणानं. पण म्हटलं आता जाऊ द्या. आता तिथून लगेचच जातानाच विप्रो सर्कलमध्येच एवढं ट्रॅफिक होतं खतरनाक. मी म्हणलं आता मी आलो इथं खरं, पण आता जायला किती वेळ लागतो काय माहिती. मग कस्टमरला ड्रॉप केलं, तिचा होता इंटरव्ह्यू, ती पण मला म्हणजे तिला ड्रॉप करताच्या अगोदरच मला एक ॲडव्हान्समध्ये मी गोटू टाकलं होतं आपल्या इकडचं. तर त्या गोटूला ट्रिप आली पुनावळेची. मी म्हणलं अरे वा, कारण मस्त झालं काम म्हणलं. 80 का 83 रुपये दाखवले होते. मी म्हणलं खूप मस्त झालं. कारण सांगतो तुम्हाला, टेक झोन, एम्बसी टेक झोनच्या इथून IBM company आहे, तिथूनच राईट साईडला असा एक कच्चा रस्ता जातो खाली डायरेक्ट मारुंजी साईडला. तर तिथून डायरेक्ट पुनावळे, तिथून काय आपल्याला ट्रॅफिक लागलं नाही. मस्त कस्टमरला सोडलं, 83 रुपये घेतले. जर समजा इकडचं ट्रिप उचलली असती पिंपरीचं वाकड, इकडची पिंपळे निलख, बऱ्याच ट्रिप वाचवत होत्या, पण आपण तिकडच्या ॲक्सेप्ट नाही केल्या. मी म्हणलं एवढ्या ट्रॅफिकमध्ये अडकण्यापेक्षा आपल्या इकडचीच उचलूया. पुनावळ्याला ड्रॉप केलं, 80 रुपये घेतले. आणि तिथं ड्रॉप म्हणजे ज्या बिल्डिंगमध्ये ड्रॉप केला कस्टमरला, तिथूनच मला आकुर्डी स्टेशन रुतेश नेस्टची ट्रिप पडली, जिचे घेतले आपण 85 रुपये. तिथं कस्टमरला ड्रॉप केलं, तिथून लगेचच सिटी प्राईड 53 रुपये. तसं अशा रीतीने आपण आलेलो आहोत. आल्यापासून आपण 4 ट्रिप मारलेले आहेत. तर आता इथून बघूया आता कुठली अजून 5 ट्रिप मारायच्या आहेत आपल्याला. आणि उबरला 5 ट्रिप मारले की इन्सेंटिव्ह आपण 300 रुपये घेऊया आणि चांगले चांगलं अर्निंग करण्याचा प्रयत्न करूया अजून. तर बघा मित्रांनो, 1035 रुपये झालेले आहेत आणि संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर आपण बऱ्यापैकी बिझनेस कव्हर करू अजून पण. हे बघा, हे सिटी प्राईडला आहे आपण 76, याच्या अगोदर 79 आणि 168. तर बघूया आता इथून कुठली ट्रिप पडते का. आपण आपलं बहुतेक आपल्या एरियात जाऊया आता, इथं थांबून जास्त उपयोग नाही, कारण आता हे शाळा वगैरे सुटलेली आहे. तर आपल्या मित्रांनी कमेंट केलेली, आपण ते वाचूया जरा. तर मित्रांनो, कमेंट आहे की आकुर्डीमध्ये शिफ्टने रिक्षा कुठे भेटन? भाऊ आपल्याला काही एवढं माहीत नाही, पण मी सांगतो तुम्हाला, जर शिफ्टनी गाडी पाहिजे असेल, एक तर तुमच्याकडे लायसन बॅच पाहिजे तरच तुम्ही क्लिअर आहात रिक्षा चालवण्यासाठी. दुसरं म्हणजे गाडी जर पाहिजे असेल तर तुम्ही गॅरेजवर गेलं पाहिजे. गॅरेजवर बऱ्याच जणांना म्हणजे तिथं जो फिटर असतो त्यांना माहीत असतं की कोणाची गाडी द्यायची, कोणाची गाडी नाही द्यायची. ह्याच्या म्हणजे पलीकडे मी तुमची मदत काही करू शकणार नाही, I am sorry. तर ट्रिप चांगली आली होती, गेली बोलण्याच्या नादात. ठीक आहे, बघूया अजून काही कमेंट असतील तर. चौपाई हाय सेकंड हँड गाडी घ्यायची आहे का? मला तर घ्यायची नाही भाऊ. तर किती कमावले हे सांगायचे नाही, कारण कोणी पण उठतं आणि रिक्षा घेतं. नाशिकमध्ये UP Bihari रिक्षा चालवायला लागले आहेत. तर मित्रांनो, जर आपल्या मराठी माणसाचा फायदा होत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण UP बिहाऱ्यांचा फायदा नाही झाला पाहिजे, माझं हे म्हणणं आहे. त्याच्यामुळेच आपण मराठीत व्हिडिओ काढतो, हिंदीत काढत नाही. भाऊ मला हे सांग, Uber निगेटिव्ह बॅलन्स कसं पे करायचं? भाऊ आपण रील पण बनवलेली आहे आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओ मागून सांगतो मी तुम्हाला की कसं बनव, व्हिडिओ चेक करा माझे, तर तुम्हाला समजेल. दादा एक माणसाच्या नंतर 2 परमिट, ए दादा एकच माणसाच्या नावावर 2 परमिट घेऊ शकतो का? तर एका माणसाच्या नावावर 2 परमिट, तुमच्या नावावर एकच परमिट होऊ शकतं. हां, आणि जर तुम्हाला 5 वर्षासाठी घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, 10 वर्षासाठी घ्यायचं असेल तर घेऊ शकता, पण नावावर, तुमच्या नावावर, एका माणसाच्या नावावर एकच परमिट होऊ शकतं. अजून हे भाऊ संध्याकाळी बिझनेस आहे की मॉर्निंगला? भाऊ संध्याकाळी 5 ते 8, सकाळी 8 ते 10 बिझनेस असतो. लायसन कसं काढायचं ते सांगितलंय मी तुम्हाला.
ठीक आहे मित्रांनो, आता ट्रिप वाजल, बघूया, वाट बघूया. 17 ट्रिप झालेल्या आहेत आपल्या आणि बिझनेस झालेला आहे 1150 रुपये फक्त. तर खूप वेळ लागतोय संध्याकाळी येणं, असंच असतं बिझनेसचं. तर मी आता ठरवलेलं आहे, तर उद्यापासून आपण जेवण करून लगेच बिझनेससाठी यायचं रोडवर आणि घरी झोपायचं नाही जेवण करून वगैरे, आराम नाही करायचा. कंटिन्यू काम केलं तर चांगलं काम होईल आणि 7 वाजेपर्यंत आपलं काम टार्गेट वगैरे सगळं ओके होईल. नाहीतर मग आता मला ह्या 3 ट्रिपासाठी आता 8 वाजलेले आहेत, मला अजून 2 तास द्यावे लागतील. जर ट्रिप कंटिन्यू पडल्या तर लगेच पडतात, नाही तर खूप मग एका ट्रिपसाठी एक एक तास वाट बघावी लागते मित्रांनो आपल्याला. तर संध्याकाळी असंच होतं, खूप कमी वेळेत संध्याकाळी पटपट ट्रिपा पडतात. बघूया आता कधी ट्रिप पडते, आपल्याला वाट बघणं तर आपलं काम आहे, पेशन्स ठेवायचे असतात आपल्या धंद्यात. 19वी ट्रिप कंप्लीट झालेली आहे आणि यांना आपण सोडलंय चिंचवडमध्ये प्रदीप स्वीट स्टेशनच्या रोडला. 19वी ट्रिप झाली आहे. मला आहे ना वैताग आला खरंच, रात्री बिझनेस आहे ना होत नाही, ट्रिपची वाट बघायला लागते आणि दिवसा एवढ्या पटपट ट्रिपा पडतात दिवसा पूर्ण दिवसभरात. तर 5-6 वाजेपर्यंत माझ्या 20 ट्रिपा होऊन जातात जर मी कंटिन्यू काम केलं तर. पण मला मस्ती आहे, मी जेवल्यावर आराम करतो मस्त, 4 वाजता निघतो जहागीरदारासारखा. तर असं मग रात्री थांबावं लागतं 8:45, घरातून फोन येतोय सारखा, कधी येणार कधी येणार कधी येणार. पण आता कसं एक ट्रिप मारल्याशिवाय जाऊ शकत नाही. तर 19 ट्रिप झालेल्या आहेत, बघू आता हे 20वी ट्रिप कधी भेटते. आता आहोत आपण चिंचवड स्टेशनला. फायनली मित्रांनो आपल्या 20 ट्रिप झालेल्या आहेत 9 वाजता बरोबर. तर आपण दुपारी किती वाजता आलो होतो? 4 वाजता, सॉरी 3:45 वाजता आलतो. पहिली ट्रिप आपल्याला पार 4:30 वाजता ॲक्सेप्ट झाली. तर ठीक आहे, ओव्हरऑल ठीकठाक झालेला आहे बिझनेस. पण मी काय हॅपी नाही आहे आजच्या बिझनेसविषयी. आणि बघूया आता आजच्या ज्या सिच्युएशनवरून आपण उद्या धडा घेऊ आणि उद्या चांगलं अर्निंग करण्याचा प्रयत्न करू. तर बघा किती बिझनेस झालेला आहे आपला. तर 1627 रुपये झालेले आहेत, 42 पॉईंट घेतलेले आहेत आपण.
आणि हे इन्सेंटिव्हचे 210 रुपये आहेत. ते काढून घेऊया आपण लगेचच. कॅश आउट करायचं आहे लगेच. तर पुष्टी करा. 208 रुपये येणार आहेत. <coughs> तर किती वेळ गेला बघा आपल्या आज. लगेच जमा होतात. कोणी म्हणतं ना मित्रांनो की पैसे कधी जमा होतात आपले, लगेच. आता माझे जमा झाले, 2 मिनिटाच्या आतच जमा. तर 20 ट्रिप मारल्या, 9 तास आपण आज दिलेले आहेत बिझनेससाठी. खूप दिलेत, एक्स्ट्रा झाले खूप. म्हणजे आजची स्ट्रॅटर्जी आपली चुकलेली आहे. 42 पॉईंट घेतलेले आणि CNG 270 रुपयाचा काहीतरी भरलेला आहे आपण. तर उबरला 1627 रुपये आपले झालेले आहेत. दोन वेळा आपण 300 रुपये इन्सेंटिव्ह घेतला होता. उबरला, सॉरी, ओलाला एक ट्रिप मारली आणि प्रायव्हेट मिळून, ola आणि प्रायव्हेट मिळून 150 रुपये झालेले आहे. तर 1700, 1750 रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. त्याच्यातून आपण 270 रुपये मायनसला टाकूया. अजून 200 रुपये आपण इतर खर्चामधले मायनसला टाकूया आणि जो राहील तो प्रॉफिट आहे आपला आजचा. तर आजचा 9 तास खूप झाले मित्रांनो. 9 तासात कमीत कमी 2000 रुपये बिझनेस व्हायला पाहिजे. तर काहीतरी काम केल्यासारखं आहे, नाहीतर मग अवघड काम आहे हे. 9 तासात 1600 रुपये, 1700 रुपये काहीच नाही आहे बिझनेस. तर उद्या आपण चांगलं चांगलं बिझनेस करूया आणि भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.